नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. ज्या दिवशी लोणी कडवून साजूक तूप काढलं जातं ना, तेव्हा मिळालेल्या ताज्या ताकापासून त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी हमखास घरोघरी कढी केली जाते. परंतु याच ताकाचा वापर करून आणखीन एक पौष्टिक आणि स्वादिष्ट अशी भाजी आज आपण तयार करणार आहोत. आज आपण पाहतोय ताकातील गरगटी म्हणजे हाटून केलेली चाकवताची भाजी. ही भाजी केसांच्या तक्रारीवर तर गुणकारी ठरतेच, परंतु गॅस, अपचन, बद्धकोष्ठता यासारख्या पोटांच्या विकारांवर तर ही भाजी रामबाण उपाय आहे. एकदा का आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ही भाजी केलीत ना, तर तुम्ही वारंवार करतच राहाल. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गोड, आंबट, तिखट, पौष्टिक, आरोग्यवर्धक, स्वादिष्ट ताकातील गरगटी म्हणजे हाटलेली चाकवताची भाजी. चाकवताची ताकातील गरगटी म्हणजे हाटलेली भाजी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला चाकवताची एक ताजी हिरवीगार गड्डी घ्यायची आहे आणि ही गड्डी आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायची आहे. चाकवताची गड्डी निवडताना आपल्याला देठासहित पानं घ्यायची आहेत आणि कोवळे कोवळे देठ देखील घ्यायचे आहेत. चाकवताच्या भाजीमध्ये प्रथिनं, जीवनसत्व, खनिज मुबलक प्रमाणात असतात. चाकवताच्या भाजीच्या सेवनानं केस गळती थांबते, केस चमकदार होतात, तसेच केस मुलायम होऊन डोक्यातील कोंड्याची समस्या दूर होण्यास देखील मदत होते. हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही चाकवताची भाजी फक्त हिवाळ्यातच मुबलक प्रमाणात उपलब्ध असते आणि हिवाळ्यात मिळणारी भाजी जास्त पौष्टिक आणि जास्त स्वादिष्ट असते. भाजी निवडून साफ करून स्वच्छ करून झाल्यानंतर ही भाजी आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुतलेली भाजी आता आपल्याला एका वेळणीत काढून घ्यायची आणि तिच्यातील सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. आणि ज्या दिवशी आपल्याला भाजी करायची आहे ना, त्याच्या 4-5 तास अगोदर हे पहा आपल्याला मूठभर हरभऱ्याची डाळ आणि मूठभर शेंगदाणे अशा प्रकारे पाण्यात भिजत घालायचे. अशा प्रकारे हे दोन्ही जिन्नस 4-5 तास पाण्यात भिजवले ना, तर ते लवकर शिजतात आणि पूर्ण शिजतात. या व्यतिरिक्त या भाजीसाठी आपल्याला हे पहा मूठभर सोललेल्या लसणाच्या पाकळ्या, 4-5 तिखट हिरव्या मिरच्या, 2 सुक्या लाल मिरच्या आणि मूठभर ओल्या खोबऱ्याचे काप लागतील. आता गॅसवर आपल्याला एक भाजीचा छोटा कुकर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेली धुतलेली भाजी घालायची आहे. आता भाजी शिजवताना खाली कुकरला लागू नये म्हणून यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. भिजत घातलेले डाळ आणि शेंगदाणे एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि ही वाटी या भाजीवर ठेवून द्यायची आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आणि मोठ्या आचेवर या कुकरला आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे अशा प्रकारे छोटा भाजीचा कुकर उपलब्ध नसेल तरी काहीच हरकत नाही. मोठ्या कुकरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला ही भाजी ठेवायची आहे आणि मोठ्या आचेवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत कुकरच्या 3 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत हे पहा एका दगडी खलबत्त्यामध्ये आपल्याला 10-12 लसणाच्या पाकळ्या, 4-5 तिखट हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 1 टीस्पून जिरे घालायचे, अर्धा टीस्पून मीठ देखील घालायचे आहे आणि आपल्याला हे सर्व जिन्नस आता खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे. तुमच्याकडे जर अशा प्रकारचा खलबत्ता उपलब्ध नसेल तरी काहीच हरकत नाही, तुम्ही मिक्सरच्या छोट्या भांड्यात देखील हे फिरून घेऊ शकता. आणि आपल्याला हे सर्व जिन्नस खूप बारीक करायचे नाही आहेत, तर हे पहा अशा प्रकारे जाडसरच वाटून घ्यायचे. हे पहा आपले सगळे जिन्नस खलबत्त्यामध्ये ठेचून झालेले आहेत. आता आपण ते एका वाटीमध्ये काढून घेऊया.
तोपर्यंत मोठ्या आचेवर कुकरच्या 3 शिट्ट्या देखील झालेल्या आहेत आणि पूर्ण वाफ देखील गेलेली आहे. आता कुकरचं झाकण उघडायचं आहे आणि डाळ आणि शेंगदाण्याची वाटी आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहे. हे पहा, भाजी पूर्णपणे दबली गेली, याचा अर्थ आपली भाजी अगदी मस्त शिजली आहे. आता ही भाजी गरम असताना हे पहा अशा पद्धतीनं कुकरमध्येच आपल्याला ती हटून घ्यायची आहे. अशा प्रकारे भाजी गरम असतानाच हटली ना तर ती व्यवस्थित हटली जाते. रवीऐवजी तुम्ही पावभाजीच्या मॅशरनं देखील ही भाजी मॅश करून घेऊ शकता. पावभाजीच्या मॅशरनं देखील भाजी व्यवस्थित गोठली जाते. आणि ही भाजी आपल्याला खूप बारीक हटून घ्यायची नाही आहे, तर थोडंसं जाडसर टेक्स्चर ठेवायचं आहे. म्हणजे लग्नाच्या पंक्तीतल्या आळूच्या भाजीचं फदफद कसं असतं अगदी तसं टेक्स्चर यायला हवं. हे पहा, आपली भाजी पूर्णपणे अगदी व्यवस्थित हटली गेली आहे. रंग तर पहा किती सुरेख आला आहे. आता हटलेली ही भाजी आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायची आहे. यानंतर एका भांड्यामध्ये आपल्याला 1 ग्लास म्हणजेच पाव लिटर इतकं थोडंसं आंबट असलेलं ताक घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घालायचं आहे आणि ते चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स होत नसेल तर विस्करचा वापर करायचा आहे आणि तरी देखील गुठळ्या मोडल्या जात नसतील तर हाताचा वापर करून हे पहा अशा पद्धतीनं गुठळ्या मोडून घ्यायच्यात किंवा मग सर्व मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये 15 ते 20 सेकंद फिरवून घ्यायचं, म्हणजे अगदी व्यवस्थित मिक्स होतं. आणि लक्षात ठेवा, आपल्याला यापेक्षा डाळीच्या पिठाचा वापर करायचा नाही आहे, फक्त 2च टेबलस्पून डाळीचं पीठ वापरायचं आहे, नाहीतर मग आपली भाजी पिठल्यासारखी होते. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचे. जिरं तडतडलं की त्यामध्ये आपण दगडी खलबत्त्यामध्ये बारीक केलेले लसूण, मिरची, जिरं आणि मीठ यांचा ठेचा घालायचा आहे आणि हा ठेचा आपल्याला मंद आचेवर 15 ते 20 सेकंद परतून घ्यायचा आहे. पाव टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग देखील घालायचं आहे. हिंग आणि हळद घालण्याच्या व्हिडिओ क्लिपला टेक्निकल एरर आली आहे, त्यामुळे ही क्लिप तुम्हाला मी इथे दाखवू शकत नाही, त्याबद्दल क्षमस्व. हळद आणि हिंग व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाले की यामध्ये आपण कुकरमध्ये उकळून घेतलेले डाळ आणि शेंगदाणे घालायचे आणि ते सुद्धा याबरोबर मंद आचेवर अगदी मिनिटभर परतून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यानंतर यामध्ये ओल्या खोबऱ्याचे काप घालायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण घोटून घेतलेली चाकवतची भाजी घालायची आणि ती सुद्धा मध्यम आचेवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, 1 मिनिटभर हलवून घ्यायची आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचे, गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि 2 मिनिटं दरदरून वाफ काढायची. अशा प्रकारे झाकण ठेवून 2 मिनिटं दरदरून वाफ काढली ना तर मसाल्याचा सगळा अर्क भाजीमध्ये उतरतो. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. भाजी पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आपण ताकामध्ये डाळीचं पीठ घालून जे मिश्रण तयार केलं आहे ना ते पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे आणि ते या भाजीमध्ये घालायचं आहे. डाळीचं पीठ खाली तळाशी जाऊन बसतं म्हणून एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे.
हे मिश्रणसुद्धा भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि मीठ घालताना ही गोष्ट लक्षात ठेवा, आपण मिरची आणि लसणाची पेस्ट करतानासुद्धा मिठाचा वापर केलेला आहे, त्याचा अंदाज घेऊनच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ एकदा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर भाजीवर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर या भाजीला आपल्याला 5 मिनटं दरदरून वाफ काढायची आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. 1 टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर गुळाचा वापर करायचा नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे, परंतु आपण ताकाचा वापर केल्यानं थोडीशी चव बॅलन्स होण्यासाठी आपण इथे गुळाचा वापर करतोय. हे पहा, आपली भाजी आता अगदी व्यवस्थित मिळून आलेली आहे. तुम्हाला जर यापेक्षा पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही एक वाटीभर पाणी यामध्ये घालू शकता. भाजी कोमट झाल्यानंतर थोडीशी घट्ट देखील होणार आहे. एका बाजूला फोडणी पात्रामध्ये 2 टेबलस्पून तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाव टीस्पून जिरं, 10-12 लसणाच्या पाकळ्यांचे तुकडे, पाव टीस्पून हिंग आणि 2 लाल सुक्या मिरच्यांचे तुकडे घालायचे आणि शक्यतो बेडगी मिरचीचा वापर करायचा आहे. ही मिरची तिखट नसते परंतु स्वादिष्ट असते. फोडणी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि या भाजीवर घालायची. फोडणी भाजीवर घातल्या घातल्या लगेचच या भाजीवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे फोडणीचा सगळा अरोमा या भाजीमध्ये उतरतो. या भाजीला खरी चव येते ना तर या वरून घातलेल्या फोडणीमुळे, त्यामुळे फोडणी अवश्य घालायची आहे. गॅस बंद करायचा आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. आपली ताकातील चाकवताची गरगटी म्हणजे हटलेली भाजी तयार झाली आहे. फोडणी भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि तयार झालेली ही भाजी आपल्याला एका सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. ही भाजी फक्त चवीपुरतीच मर्यादित नाही आहे, तर या भाजीमध्ये vitamin A, vitamin C, vitamin B complex, calcium, लोह आणि पोटॅशियम ही पोषक तत्व आढळतात. या भाजीत आढळणारं अमिनो ॲसिड पेशींची झीज भरून काढतं आणि नवीन पेशी तयार करण्यास मदत करतं. या भाजीमध्ये फायबरचं प्रमाण जास्त असल्यानं पचनक्रिया सुधारते, गॅस, ॲसिडिटी आणि बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. एकंदरीतच पोटाच्या तक्रारींवर तर ही भाजी खूप गुणकारी ठरते. पोळी, ज्वारीची, बाजरीची भाकरी याबरोबर तर ही भाजी छान लागतेच, परंतु भाताबरोबर तर ही भाजी आणखीनच स्वादिष्ट लागते. तुम्ही सुद्धा या हिवाळ्याच्या सीझनमध्ये एकदा तरी अशा प्रकारे गरमागरम वाफळलेली पौष्टिक, स्वादिष्ट, आरोग्यवर्धक ताकातील चाकवताची गरगटी म्हणजे हाटलेली भाजी अशा पद्धतीनं एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.